कशा पद प्रकारे आता तुमची तयारी सुरू आहे, बीड असेल किंवा गेवराई नगरपालिकेसंदर्भात?
नाही, गेवराई नगरपालिकेचं आमची तयारी पूर्ण झाली, पॅनल पूर्ण जवळपास हा निश्चित झालेला आहे. आणि विशेष म्हणजे आमचे महाराष्ट्रामध्ये गेवराई नगर परिषदेचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या ज्या काही अधिकृत उमेदवार आहेत, सौ शीतलताई महेश दाभाडे या मला वाटतं महाराष्ट्रामध्ये पहिल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या उमेदवार म्हणून जाहीर झालेल्या त्या आहेत. तिथं आमची तयारी पूर्ण झालेली आहे. बीड नगरपालिकेच्या बाबतीत सुद्धा आमचा संपूर्ण बावन्न उमेदवारासहित यादी ही परिपूर्ण सक्षम उमेदवारांसहित तयार झाली आहे. नगराध्यक्षासाठीचे जे काही उमेदवार आहे त्याचं आरक्षण हे अनुसूचित जातीच्या महिला प्रवर्गासाठी सुटलेलं आहे. त्याच्यामध्ये सुद्धा आमच्याकडं अनेक पर्याय ते उद्यापर्यंत निश्चित नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आमच्या होतील. आणि आम्ही सगळेजण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या घड्याळ या चिन्हावर हा पॅनल नगरपालिकेसाठी या जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवारसाहेब यांच्या नेतृत्वाखाली उभा करतोय आणि तो निश्चितपणानं निवडून येईल.